हे पूरग्रस्त गाव जे आहे ते पुराच्या पाण्यात उद्ध्वस्त झाले, आपण आज पाहणी केली.
आज मान्य खासदार अशोक चव्हाण साहेब आणि आमचे सहकारी आमदार तुषार राठोड साहेबांच्या आणि Collector, C O, S P यांच्या सगळ्यांच्या त्यामध्ये आणि एस डी एम आम्ही सगळ्यांनी पूर्ण गावाची पाहणी केलेली आहे.
माग होईल रे.
गावात जवळजवळ सगळंच गाव उद्ध्वस्त झालेलं आहे आणि त्या हिशोबाने जी काय सरकारच्या वतीने मदत करता येईल ती ताबडतोब उद्या किंवा परवा माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्यामध्ये त्यांना ताबडतोब आम्ही मदत देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू आणि गाव पुनर्वसित करण्याकरता पण जे काही लवकरात लवकर पुनर्वसित करण्याकरता प्रयत्न करायचे ते तेवढे प्रयत्न करून लवकरच ते गाव पुनर्वसित करू.
गा गावकऱ्यांचा असा आरोप आहे की ते जे तिडके आहेत कार्यकारी अभियंता, त्यांच्या निष्काळजीपणामुळे हा सगळा प्रकार घडला.
त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. ऑलरेडी माननीय कृषी मंत्री त्याशी आले होते, त्यांनी सांगितलं होतं पुनर्वसन, आणि आज मी तुम्हाला सांगतो की त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.
जनावरं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाहून गेलेले आहेत.
त्यांना आम्ही सगळ्यांना कॉम्पेन्सेशन जे काही म्हणजे मदत करता येईल ती सरकारच्या वतीने सगळ्यांना मदत करणार आहोत आम्ही.
साहेब, आता पण आपण बघितलं
सर, आपण आढावा आढावा घेतलाय तर एकंदरीत जिल्ह्यातची काय परिस्थिती, जिल्ह्यात किती नुकसान आहे?
जिल्ह्यात जवळजवळ सात गावात मूळ नुकसान झालेलं आहे, बाकी आहे पण सात गावात मूळ नुकसान झालेलं आहे.
मुद्दाम बाहेर
आम्ही तिकडे सगळीकडे पाहणी करून आम्ही ताबडतोब तिकडे जी काही मदत लागेल ती मदत करायला सरकारच्या वतीने आम्ही मदत करू.
साहेब, आता तुम्ही गावात आल्यानंतर ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी केली, तिडकेच्या विरोधात जे मोठा रोष पाहायला मिळतो, तिडकेचे एक लेखी पत्र आणि व्हिडिओ सुद्धा अवेलेबल आहे की गावात पाणी येणार नाही.
मी आपल्याला अगोदरच सांगितलं की तिडकेंवर नक्कीच कडक कारवाई केली जाईल. कुठल्याही प्रकारची त्यांना गय केलं जाणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई करू आम्ही.
साहेब, खरं तर अंबादास दानवे या ठिकाणी येऊन गेले, ते असं म्हणले की असंवेदनशील पालकमंत्री अतुल सावे आहेत, लंडनला गेले, सात आठ तासाचा लंडनचा प्रवास आहे.
मी नक्कीच लंडनला गेलो होतो आणि एक महाराष्ट्रातलं मराठी दैनिक त्यांनी तिकडे कार्यक्रम ठेवला होता, त्या कार्यक्रमासाठी गेलो होतो. त्या कार्यक्रमानंतर माझ्या मिसेसचं काही ट्रीटमेंट होती, ती आम्ही तिकडे अप डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली होती, ते करून मी कालच आलो. काल आल्याबरोबर इकडे आलेलो आहे.
चव्हाण साहेब,
बाकी माझा रोज संपर्क होता, मी रोज कलेक्टर, एस पी, आमचे एस डी एम, आमचे सगळे माझे स्टाफ या माध्यमातून आणि जी काही मदत पोचवायची ती आम्ही पोचवायचा प्रयत्न केलेला आहे.
साहेब, ज्या साहेब, या गावासाठी विशेष पॅकेज मिळायला पाहिजे यासाठी काही प्रयत्न करणार आहेत?
शंभर टक्के करणार. मी सांगितलं ना, आज नुकसान भरपाईचे सर्वे ऑलरेडी तुषार राठोड साहेबांनी मला अगोदरच दोन तीन दिवसापासून ब्रीफ करत होते आणि त्याच्यावर आम्ही नक्कीच पूर्णपणे सरकार म्हणून पूर्णपणे मदत करू.
साहेब, रावणगाव जे टीन शेड उभारण्यात आले ते सुद्धा अतिशय बोगस आहेत, त्या ठिकाणी पाणी गळतं, विद्युत पुरवठा नाही.
त्याची तपासणी करू आम्ही.
चव्हाण साहेब.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.